माजी गृहमंत्री Anil Deshmukh आंचे आरोप Samit Kadam यांनी फेटाळलेत. Anil Deshmukh हे त्यावेळी राज्याचे गृहमंत्री होते, त्यांना झेड प्लस सुरक्षा होती, त्यांनीच मला बोलावलं होतं म्हणून मी त्यांच्या घरी गेलो होतो. फडणवीसांनी मला देशमुखांच्या घरी पाठवलं नव्हतं असं स्पष्टीकरण जनसुराज्य शक्ती पक्षाचे युवा प्रदेशाध्यक्ष Samit Kadam यांनी दिले. त्यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि Devendra Fadnavis यांना माझ्या अडचणीत मदत करण्यासाठी त्यांनी विनंती केली होती असा खुलासाही कदम यांनी केलाय. ईडी कारवाईपासून वाचण्यासाठी फडणवीसांकडून ऑफर होती आणि Samit Kadam फडणवीसांचा निरोप घेऊन आला होता, त्याचे संवादाचे पुरावे असल्याचा दावा देशमुखांनी केला होता. मात्र हे आरोप Samit Kadam यांनी फेटाळून लावले.
Anil Deshmukh साहेब हे राज्याचे गृहमंत्री होते त्यावेळेला, त्यांना झेड प्लस दर्जाची सुरक्षा व्यवस्था होती, त्यामुळे त्यांच्याकडे त्यांनी बोलवल्याशिवाय मी जाऊ शकत नव्हतो. त्यांनी बोलवल्यामुळे मी त्यांच्याकडे गेलो. त्यावेळेला त्यांनी मला त्या ठिकाणी विनंती केली, या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा आणि त्यावेळेचे तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना त्या ठिकाणी सांगून या माझ्या ज्या अडचणी आहेत त्यात काय मदत होत असेल तर करावी, अशा पद्धतीची त्यांनी त्या ठिकाणी मला विनंती केली. निश्चितरित्या मी त्यांच्या घरी गेलो, त्यांच्या बोलवण्यामुळेच गेलो, त्यामध्ये अजिबात कुठलेही मला काय चुकीचं त्या ठिकाणी वाटत नाही. आणि सातत्यानं जो विषय त्या ठिकाणी बोलला जातो की Devendra Fadnavis यांच्या सांगण्याप्रमाणे मी गेलो किंवा बोललो, तर आदरणीय Devendra Fadnavis यांचा ह्या विषयाशी कोणताही संबंध दुरान्वय पण नाही आहे.
Zee twenty-four taas.